tukaram munde जिथं जातील तिथं आपल्या बेधडक, प्रामाणिक व स्वच्छ कारभारामुळे छाप पाडणारे कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून सर्वांना परिचित आहे आणि म्हणूनच त्यांची वारंवार बदली केली जाते, हेही आपणास माहिती आहे. पण अशाच कार्यशैलीमुळे अगदी कमी काळात नावलौकिक मिळवणारे मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील IAS अधिकारी rahul kardile यांची मागील एकाच महिन्यात 3 वेळा बदली झाली आहे. प्रशासकीय काम करत असताना लोकांना केंद्रस्थानी ठेवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या काही मोजक्या अधिकाऱ्यांमध्ये rahul kardile यांचा समावेश होतो. त्यांच्या पत्नी प्रियंका कर्डिले देखील उपजिल्हाधिकारी असून आपल्या पतीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच त्या काम करतात. मिस्टर क्लीन अशी ओळख असणारे अधिकारी rahul kardile कोण आहेत? त्यांची आतापर्यंतची कारकीर्द कशी राहिली आहे? त्यांच्या बदलीला भाजपमधील कोणता बडा नेता कारणीभूत ठरला? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारल्यानंतर 30 पेक्षा अधिक सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. त्यानंतर 2 टप्प्यात आणखी काही जणांची खाती बदलण्यात आली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे हे सत्र थांबलं असं वाटत असतानाच मंगळवारी राज्य सरकारनं आणखी 13 अधिकाऱ्यांची बदली केली, ज्यात प्रवीण दराडे, अभिजित राऊत अशा काही इतर अधिकाऱ्यांसोबत rahul kardile यांची देखील बदली केली आहे. मागील एकाच महिन्यात त्यांची ही तिसरी बदली ठरली आहे. आता ते नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर म्हणून कार्यभार पाहतील. आपल्या कार्यपद्धतीमुळे मिस्टर क्लीन अशी प्रतिमा तयार करणारे rahul kardile कोण आहेत ते पाहूयात. rahul kardile हे मूळचे अहिल्यानगर जिल्ह्यातील ठाणगावचे. त्याच ठिकाणी त्यांचं प्राथमिक शिक्षण झालंय. तर पाथर्डी तालुक्यातील करंजी या गावात त्यांचं माध्यमिक शिक्षण झालं. पुढे अहिल्यानगरच्या doctor Vithalrao Vikhe Patil college of engineering मध्ये पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांच्यासमोर एखाद्या कंपनीमध्ये नोकरी करण्याचे पर्याय उपलब्ध होते, परंतु त्यांनी जॉब न करता मोठं ध्येय समोर ठेवून mpsc, upsc अशा आव्हानात्मक स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली. आपलं स्वप्न साकार करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. त्याचा परिणाम mpsc मधून त्यांची उपनिबंधक म्हणून निवड झाली. त्याच दरम्यान त्यांनी UPSCच्या 3 मुलाखती देखील दिल्या होत्या, मात्र त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. पण अपयशाने खचून न जाता त्यांनी आपले प्रयत्न चालू ठेवले आणि चौथ्या प्रयत्नात ते देशात 422व्या क्रमांक मिळून पास झाले. rahul kardile हे 2015च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. UPSC तून निवड झाल्यानंतर त्यांना महाराष्ट्रामध्येच काम करण्याची संधी मिळाली. त्यांची पहिली पोस्टिंग ही परभणी जिल्ह्यात होती. ट्रेनी IAS म्हणून त्यांनी केलेल्या कामाचं सर्वत्र कौतुक झालं. त्यानंतर अमरावतीमध्ये त्यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलं. नंतरच्या काळात त्यांची MMRDA अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. मुंबई महानगर क्षेत्रात पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी त्यांनी अधिक भर दिला. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा परिषदेचे CEO अर्थात मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणूनही त्यांनी आपल्या कार्याने छाप पाडली, ज्याची वरिष्ठ पातळीवर दखल सुद्धा घेण्यात आली.
कोणताही गाजावाजा न करता त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दुर्गम भागातील विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणासाठी उल्लेखनीय काम केलं. लोकांमध्ये आरोग्याच्या आणि इतर सरकारी योजना जास्तीत जास्त कशा पोहोचतील यासाठी rahul kardile नेहमीच प्रयत्नशील असतात. अत्यंत साधी राहणी आणि शांत मनमिळावू असा त्यांचा स्वभाव आहे. म्हणूनच ते ज्या ठिकाणी जातात तेथील सर्वसामान्य नागरिकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं समाधान दिसून येतं. मागील वर्षी rahul kardile हे wardha जिल्ह्याचे कलेक्टर म्हणून नियुक्त झाल्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या. त्यांनी प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये ई ऑफिस प्रणाली सुरू केली. त्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत अधिक वेगाने, पारदर्शक आणि ठराविक कार्यकाळात सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. तेव्हा ई ऑफिस प्रणाली सुरू करणारा wardha हा राज्यातील पहिला जिल्हा ठरला होता. त्याच ठिकाणी त्यांनी जिल्ह्यातील नागरिकांना घरोघरी महसुली सेवा देण्यासाठी सेवादूत हा प्रकल्प सुरू केला होता. सोबतच जिल्ह्यातील 96 दुष्काळी गावांमध्ये नाल्यांचे खोलीकरण तसेच काठावर बांबू लागवड करण्यात आली होती. राज्यात 2023-24 या काळात निवडणूक विषयाच्या अनुषंगाने उल्लेखनीय व नाविन्यपूर्ण कामगिरीची दखल राज्य शासनाने घेतली होती. यात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांची विभागनिहाय निवड केली होती. यावेळी नागपूर विभागाकडून वर्ध्याचे जिल्हाधिकारी rahul kardile यांची आणि त्याच विभागातून उत्कृष्ट मतदार नोंदणी अधिकारी म्हणून त्यांच्या पत्नी प्रियंका कर्डिले यांची निवड झाली होती. जिल्हाधिकारी म्हणून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांपैकी एक असलेले rahul kardile यांच्या कामावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा खुश होते आणि त्यामुळे डिसेंबर 2024च्या शेवटच्या आठवड्यात rahul kardile यांच्या बदलीचे आदेश निघाले आणि त्यांची nashikच्या मनपा आयुक्तपदी नियुक्ती झाली. कारण nashik मनपाला गेल्या 6 वर्षात 3 वर्ष कार्यकाळ पूर्ण करणारा एकही आयुक्त मिळाला नव्हता. त्याचा परिणाम nashikच्या विकासावर झाला होता. डॉक्टर अशोक करंजकर यांनीही राजकारण्यांच्या हस्तक्षेपामुळे पालिकेच्या कारभारातून अंग काढून घेतलं होतं. तसंच पुढचा कुंभमेळा हा nashikला असल्यानं या सर्व गोष्टींचा विचार करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी मनपा आयुक्तपदी नव्या दमाचा अधिकारी rahul kardile यांची नियुक्ती केली होती. तशी मागणी देखील स्थानिकच्या आमदारांनी केली होती. rahul kardile यांची नियुक्ती झाल्यानं nashikमधील नागरिकांकडून देखील समाधान व्यक्त होत होतं. मात्र कर्डिले यांच्या नियुक्तीनंतर 24 तासाच्या आत सर्वांच्या आनंदावर विरजण पडलं. त्यांच्या बदलीला स्थगिती देण्यात आली, कारण मंत्री Girish Mahajan प्रचंड नाराज झाले होते. त्यांना nashikच्या मनपा आयुक्तपदी आपल्या निकटवर्तीय आणि मर्जीतील अधिकाऱ्याची नियुक्ती करायची होती आणि त्यामुळेच नंतर मनीषा खत्री यांची आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आणि rahul kardile यांची मुंबईतील सिडकोच्या JMD अर्थात सहव्यवस्थापक पदी बदली करण्यात आली. 31 डिसेंबर 2024 ला कर्डिले यांनी सिडकोचा पदभार देखील स्वीकारला. हा पदभार घेऊन आता एक महिनाही उलटला नाही तर त्यांची मंगळवारी पुन्हा एकदा बदली करण्यात आली आहे. नांदेडच्या जिल्हाधिकारी पदावर त्यांच्या नियुक्तीचे आदेश निघाले. लोकांना केंद्रस्थानी ठेवून काम करणारा एक प्रामाणिक अधिकारी मिळाल्यानं नांदेडकरांमध्ये देखील आता आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असो, त्या प्रसंगाला अत्यंत शांत आणि संयमाने समोर जाणं, कोणताही गाजावाजा न करता प्रत्येक ठिकाणी आपल्या कार्यकर्तृत्वाची छाप सोडणं ही rahul kardile यांची खासियतच म्हणावे लागेल. अतिशय सक्षम आणि कर्तव्य कठोर अधिकारी म्हणून rahul kardile यांचा आतापर्यंतचा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला कसा वाटला, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.